संस्थेच्या वतीनं रायगड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं आणि यावेळी उद्योगांमधील रोजगारांमध्ये स्थानिकांना प्राधान्य देण्याची तसंच कामाचे तास हे बारा वरून आठ तास करण्याची मागणी करण्यात आली आहे राज्य सरकारच्या उद्योग आणि कामगार विभागानं दोन हजार पाच ला उद्योगांमध्ये निर्माण होणाऱ्या रोजगारांमध्ये स्थानिकांसाठी राखीव ठेवण्याचे निर्देश दिलेले होते पण ह्या निर्देशांची अंमलबजावणी करण्याकडे यंत्रणांचं तसंच उद्योगांचं दुर्लक्ष होत आहे असं दिसून आलंय ऐंशी टक्के नोकऱ्या स्थानिकांना देणं अपेक्षित असताना मोठ्या प्रमाणात परप्रांतीय तरुणांना सामावून घेतलं जात आहे असं सुद्धा दिसून रायगड जिल्ह्यामध्ये खालापूर खोपोली आणि आसपासच्या परिसरामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये अनेक मध्यम ते मोठे उद्योग सुरू करण्यात आले आणि या प्रकल्पांसाठी स्थानिक शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित केल्या गेल्या पण नोकऱ्यांमध्ये स्थानिकांना नाकारून परप्रांतीयांची भरती केली गेली आहे त्यामुळे स्थानिकांचे रोजगार हिरावले गेलेत आणि त्यांच्या उपजीविकेवरती गंभीर परिणाम सुद्धा झालेत शासन निर्णय ऐंशी टक्के जी आर प्रमाणे स्थानिकांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे परंतु स्थानिकांना नोकऱ्या आज दिल्या जात नाहीत आज राज्यामध्ये बऱ्याचशा कंपन्या आहेत परंतु शासनाचा निर्णय ऐंशी टक्के स्थानिकांना असल्या नंतर तो उलटा केला गेलेला आहे कारण परप्रांतीयांना तिथेशी ऐंशी प्राधान्य दिलं जात आहे आणि स्थानिकांना वीस टक्के ते पण घेत नाहीयेत परंतु आज आमच्या जमिनी हत्ताच्या पोटाचे गेलेल्या असताना स्थानिकांना इथं प्राधान्य मिळाला पाहिजे आज राज्य सरकार झोपलंय का कारण इथले हे स्थानिक त्यावेळी शिक्षण नव्हतं म्हणून घेत नव्हते आज शिक्षण घेऊन डिग्र्या घेऊन स्थानिक इथे भूमिपुत्र घरी बसलेले आहेत परंतु त्यांना नोकऱ्या मिळत नाहीयेत मोठमोठ्या कंपन्या आपल्या राज्यामध्ये येतात आणि आज नवीन परत जी आर आणलेल्या बारा तास ड्यूटी बारा तास ड्युटी सक्ती कायद्यामध्ये स्थानिक कामगाराची पिलवणूक होणार आहे बारा तास ड्युटीमध्ये त्याला अजून एक्स्ट्रा दोन तास ड्युटी करायला लागणार आहे त्याला फॅमिलीला वेल देता येणार नाही तर आजारामध्ये पण तो त्याच्यामध्ये पडणार आहे आणि त्याच्या फॅमिलीमध्ये खूप मोठा त्रास होणार आहे तर हे सगळे कायदे जे आहेत नवीन आणलेले ते रद्द करावे जो राज्य शासनाने जो भारताचा कायदा आणला तो रद्द करावा आणि स्थानिकांना इथल्या कंपन्यांमध्ये प्राधान्य देवं जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही जमा झालेलो आहोत आणि आज छावा संघटना आणि अखिल मी रायगड जिल्हा कामगार अध्यक्ष बोलतो सर आमच्या इंडस्ट्रीलमध्ये म्हणजे रायगडमध्ये जी इंडस्ट्री आहे इंडस्ट्रीमध्ये स्थानिकांना प्राधान्य दिलं जात नाही आज ग्रॅज्युएशन झालेली मुलं आहेत ती आपल्या गावापासून पन्नास ते शंभर किलोमीटर अंतरावर जाऊन ते काम करत आहेत आणि कंपन्या मात्र स्थानिक लोकांना तशी कामा घेत नाहीत आणि आठ तास डुटी करून तो माणूस बारा तास डुटी करेल आणि त्याच्या परिवाराला तो कसा वेळ देईल हे शक्य आहे आठ तास जर त्याच्या हातामध्ये भेटले तर तो, तो आपल्या परिवाराला वेळ कसा देणार तो झोपणार कधी त्याच्या परिवाराला वेळ देणार कधी बारा तास तुटीचा जो कायदा जो, जो आणलेला आहे अमलात शासनाने तो रद्द करावा आणि आठ तास तुटी कायमस्वरूपी करून घ्यावी अशी आमची छावा संघटनेची मागणी आहे आणि ऐंशी टक्के जे जे आर ए शासनाचा आम्ही ग्रामपंचायतच्या हधीमध्ये वारंवार कंपन्यांना व्यवहार केला ठराव पास करून पत्र व्यवहार केला आणि कंपन्यांना सूचना दिल्या का स्थानिकांना पहिला रोजगार द्या जेणेकरून आमचा माणूस बेरोजगार झाला नाही पाहिजे आणि इथून जे प्रदूषण जे होतं तो आमचा स्थानिक सण करतोय आणि होणाऱ्या अडथळे रस्त्याला त्यालाही आम्ही हे पडतो बली, बली पडतोय आणि कोणत्याही केसेस जर इमर्जन्सी केस असेल त्यालाही अडथळाला होतो तरी आम्ही ते सहन करतोय पण आम्हाला जर जर भेटत नाही तुमचं सण आम्ही कधी करायचं आणि का करायचं हा